Good morning guys, welcome back to my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. आज वातावरण एवढं भारी झाले ना बाहेर, खूपच सुंदर झाले. चला मी तुम्हाला दाखवते. बघा इतकं सुंदर क्लायमेट झाले ना. आणि हे समोर झाड आहे, त्याला येलो कलरचे ते फुलासारखं आहे. हे बघा इतकं छान वाटतं ना हे. आणि आता पाऊस पडले तर ते अजूनच खूप असं सुंदर दिसतंय. हे बघा या साईडला सुद्धा किती सुंदर हिरवगार झालेलं आहे. पण स्पेशली हे जे झाड आहे ना, खरंच खूप सुंदर दिसतंय. हे बघा बघा या साईडला मस्त वातावरण झालंय. पाऊस कुठल्याही क्षणी येऊ शकतो, कारण ढग पूर्ण भरून आलेले आहेत. आणि आता आमचा बाबू काय करते हे मी दाखवते तुम्हाला. त्याचा नाश्ता बिष्टा चालू आहे. बघा नाश्ता चालू आहे, साबुदाण्याची खिचडी. झोपेतून उठल्यापासून फोनवर आहे पोरगा हा.
हाय गाईज बोल, हाय गाईज बोल. फोन घेते.
बेबी बोल गुड मॉर्निंग गाईज.
गुड मॉर्निंग बोल.
असं बोलतात तर गुड मॉर्निंग. बाबू काय खातो?
साबुदाणा,
हा बेबी काय खातो तू सांग?
साबुदाणा सांग, साबुदाणा बोल. ह्यो फोन बोल, साबुदाणा खातो.
साबुदाणा तातो.
बोल, इकडे बघ, इथे बघ आणि बोल या नाश्ता करायला.
एवढा फोनमध्ये तो बिझी आहे. नाश्ता करायला या. काय नाश्ता तुमच्याकडे बेबी?
साबुदाणा बोल, साबुदाणा बोल, साबुदाणा बोल.
उठल्याबरोबर एवढा पसारा केला होता. मी मोबाईल घेऊन जशी इकडे येणार त्याच्या आईने लगेच पूर्ण सगळा पसारा उचलून ठेवला. आणि हे बघा उठसूट हेच चालू आहे सतत आपलं, हेच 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 हेच. चिडतो कसं बघा.
अरे मेरे मम्मी पापा कहाँ गए? मैं खो गया क्या?
हट बघा आता.
नो मम्मा, ए
मारू मारू तुला?
मम्माला मारायचं नाही. सॉरी बोल मम्मा को.
आंघोळ केली बेबीनी?
नो, नाव नाव नाही केला.
चला आता यांचा नाश्ता चालू आहे, मी बाकीचं आवरून घेते. ह्याला आंघोळ करायची, अजून आंघोळ नाही केली पोरांनी, या नाव नाव केली नाही, काय नाही. चिडतो बघा कसं. हे बघा नाव नाव केली तू?
आ sorry baby, baby sorry.
It's okay बोल. ए
मार त्याला, मार.
सॉरी बोल मम्माला. Say sorry mamma, not me.
Sorry.
ते बघ
किती ड्रामा करतो.
बाबा सोनू
रडायला येत नाही तरी उगाच ड्रामा करतो. काळा कुठचा.
गोरा आहे बोल मी.
चला थोड्या वेळाने भेटूया.
हा
Yellow.
A for
Half.
B, इथे बघ, इकडे बघ. B for
More.
C for D for
Ten. Dot.
E for
iPhone.
F for
Fish.
G for
Gorilla.
H for
And
I for
ice
J for
Dot. Dot.
J for J for no baby, J for
Dot. Dot.
Joker.
juice, K for oh sorry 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 K for baby नाही पहिले सांग K for
Mama बचाओ. Mama Mama A B C D D.
तुली K K for cat, K for cat, kite, L for lion, okay good boy.
Hip. H. Lion. Wah.
M for
M for
Mat monkey.
N for monkey, नाही करत बेटा.
Wah.
N for N
Wah.
N for
N N for nose, good boy.
Nose.
O for O for A B C D आपण स्टडी कर, आपल्याला स्कूलमध्ये जायचंय ना.
Eh. Eh. Eh.
हा O for O for O for
O. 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 O.
O for.
P O for octopus, P for हा
Mama what? Four. Mama मेहंदी लावू?
नाही मेहंदी नाही. P for
mama मी पण मम्माला बांधली मम्मा मेहंदीला.
मम्माला मेहंदी लावली आहे बेटा.
मेहंदी गेली माझी, हे बघ गेली मेहंदी. तू पहिले सांग. पी फॉर.
हे बघ आपल्याला स्कूलमध्ये जायचंय आता, चला. पी फॉर हा स्कूल जायचं.
फुल जातो.
पी फॉर पहिले सांग पी.
फुल जातो.
मी फो मी तुला चॉकलेट देणार, सांग.
फुल
जाऊ दे, राहू दे, बस झालं बस झालं. बघा आमचा बाबू स्टडी करतोय, तुम्हाला दाखवते.
Three, three,
Four
बाय.
मी आत्ता खाली गेली दळण टाकायला, येताना हे घेऊन आली खरबूज आणि कलिंगड आणि आंबा आणला. तर लेक बघा माझा आंबा कसा खातोय.
आंबा कसा खायचा?
बघा कशा मँगो खाते बेबी, कशा खाते बघा. त्याला आंबा देत नाही ना म्हणून कसा करतोय. अख्खा एवढा आंबा त्याला आम्ही कसं खाऊ देणार? थोडासा खाल्ला बस झाला. आणि कसा खाल्ला दाखवते हा तुम्हाला. हे बघा, हा बघा, असा कोण आंबा खातो? त्याला बोलली कापून खातो ते नाही, आणि आता करतो हु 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 हु. असला बदमाश आहे तो. आणि घाण बघा कसं करून ठेवलंय घर. आला की नुसतं घर घाण करतो माझं. नो नो, बस बस, बिलकुल नाही आता.
फिनिश.
चला बाय. नाव नाव करा जा. आंघोळ केली नाही काय नाही, पारुसलेला. नाव नाव करा. चला आता आम्ही याला आंघोळ घालतो आणि भेटतो नंतर. बाली कलिंगड आण ग. बाबू इकडे ये तू. बाबू बेबी चलो चलिए आपण वॉटरमेलन खाऊये.
बाजू होते मेलन आहे.
हे बघ, चला आता आपण वॉटरमेलन खाऊ. बघा कसं लाल लाल आहे,
गेले होते मी मार्केटमध्ये.
लाल लाल कलिंगड आणले कलिंगड. हे कोण खाणार आहे?
हा हा
हे कोण खाणार आहे? हे कोण खाणार?
ननू.
माझी बे माझी दीदी खाणार आहे. है ना दीदी? माझी दीदी खाणार आहे. दीदी घे.
अडी watermelon.
Shut up.
दीदी तू खा. हा दीदी आमची क्लासमधून आली, डायरेक्ट झोपली आणि आता कलिंगड खायला उठली. ह्यांना कलिंगड सहन होत नाही. ह्यांना काय पाहिजे?
खरबूज, मस्क मेलन,
का खाते तू?
वॉटरमेलन. काय खाते?
हे घे.
Thank you mamma.
हम दीदीला देता.
अगं बाय, थांब दीदीला देतो.
Thank you.
आणि आमची दीदी बघा कशी बसली पाय पसरून.
आणि मम्माला, बेबी मम्माला
आणि मम्माला बोल थांब देते. हे घे बेबी, हे घे.
दे, मम्माला दे.
हे मग हे कुणाला देणार?
Thank you baby.
तर बघितलं तुम्ही किती आमचा हा इत एवढूस आहे, केवढं मस्ती करतो. दिवसभर घन घा घर घाण करतो. घनच बोलली, घर घाण करतो. आणि मी ते दिवसभर झाडू मारायचा, लादी पुसायची, एवढंच काम चालू आहे हा आल्यापासून. हा आहे तर घर जरा छान वाटतं. परत हा गेल्याच्या नंतर परत मला घर खाली खाली वाटणार.
असला टिंगूजी आमचा. आता पण टी व्ही चालू आहे आणि टी व्हीच्या समोर उभा आहे. हे बघ. तर चला, व्हिडिओला एंड करायचा होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.